वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण आलो.
पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
आपणा सर्वांना माहिती आहे की नाथपंथी यापैकी 9 नाथांपैकी एक नाथ म्हणजे गोरक्षनाथाचं या ठिकाणी समाधीस्थान आहे. आणि अशा या निसर्गरम्य परिसरामध्ये आपण सर्वजण क्षेत्रभेटीच्या निमित्ताने आलो. या देवस्थानचे व्यवस्थापक सन्माननीय विलासजी
येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
बुतकर साहेब, त्याचबरोबर दुसरे त्यांचे सहकारी कदम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचे. त्याचबरोबर आपले आवडते शिक्षक बारगळ सर, त्यांचं निवासस्थान जवळच या ठिकाणी गोरक्षनाथ गडाच्या जवळच आहे, पिंपळगाव माळवी. त्यांना या संपूर्ण परिसराची माहिती आहे, तेही आपल्याला या ठिकाणी या देवस्थानची माहिती सांगतील. सुरुवातीला आपण या ठिकाणी भूतकर साहेबांना विनंती करतो की आमच्या विद्यार्थ्यांना आपण थोडीशी माहिती सांगावी.
या ठिकाणी गुरु गोरक्षनाथ हे चिरंजीवी आहेत, म्हणजे ते आजही भ्रमंती करत आहेत, त्यांची कुठे समाधी नाहीये.
आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश
या ठिकाणी जुन्या काळात ग्रंथामध्ये, नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की गोरक्षनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ हे श्रीराज्यामध्ये होते आणि गुरु गोरक्षनाथ त्यांना एका महिलेचं रूप घेऊन श्रीराज्यामध्ये गुरु मच्छिंद्रनाथांना आणण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी मैनावती राणीनं मच्छिंद्रनाथांना एक सोन्याचे वीट भेट म्हणून दिली होती आणि त्या ठिकाणाहून गुरु गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना घेऊन निघाल्यानंतर मच्छिंद्रनाथ सारखे म्हणायचे की या ठिकाणी बहुत डर लगता है, बहुत डर लगता है.
पृथ्वी रमे मन क्रीडा करी, कंठा कुमंडलू देहा उपचारा, कंठा देह उपचारा, जाणवितो अवसरू, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
तर गोरक्षनाथांना असं वाटलं की नेमकं भीती कशाची आहे आणि पुढे भ्रमण करत करत येत असताना सोनई गावाजवळ गुरु गोरक्षनाथांच्या लक्षात आलं की मच्छिंद्रनाथांच्या झोळीमध्ये एक सोन्याची वीट आहे आणि म्हणून ते घाबरतात.
हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा
ती सोन्याची वीट त्यांनी सोनई गावामध्ये फेकली म्हणून त्या गावाचं नाव सोनई पडलं. तसेच पुढे प्रवास करत असताना मिनीनाथ त्यांच्या सोबत होते. मिनीनाथांनी पेशाब केली म्हणून मच्छिंद्रनाथांनी सांगितलं गोरक्षनाथांना की याला धुवून आण. गोरक्षनाथांनी डायरेक्ट मिनीनाथाचं कातड काढून धुवून वाळायला टाकलं.
करुणी सेवो रुची, करुणी प्रकार सेवो रुची, करुणी प्रकार सेवो रुची, तुका म्हणे होय मनासी संवाद तुका म्हणे होय मनासी संवाद आपुलाची वाद अटळासी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
ते गाव कात्रड म्हणून त्या ठिकाणी कात्रड नाव पडलेलं आहे. तसेच पुढे वांबोरीमध्ये वामतीर्थ, सर्वांनी स्नान केलं आणि वांबोरी हे नाव पडलं. तिथून पुढे निघाल्यानंतर या ठिकाणी गडावर आल्यानंतर गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना विचारलं, तुम्ही सोन्याची वीट बरोबर आणली, पण याचं प्रयोजन काय होतं? तर मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, मला या ठिकाणी सर्व देव दानव यांना या ठिकाणी भंडारा घालायचा होता. मच्छिंद्रनाथांच्या इच्छेसाठी गुरु गोरक्षनाथांनी हा गर्भगिरी पर्वत संपूर्ण सोन्याचा केला असं ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आणि त्यानंतर गुरु गोरक्षनाथांनी आपल्या मायावी शक्तीने सर्व देव दानव या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये भंडारा घातला. या ठिकाणी आजही आपण आलो तर पूर्ण श्रावण महिनाभर कधी या तुम्ही जेवण केल्याशिवाय कधीच खाली जाणार नाही, कारण सर्व भक्त या ठिकाणी भंडारा घेऊन येत असतात. हे या ठिकाणचं महात्म्य आहे. आणि आजही गुरु गोरक्षनाथ या ठिकाणी पृथ्वी तलावर भ्रमंती करीत आहेत, त्यांची कुठेही समाधी नाही. धन्यवाद. आपल्या शाळेचे प्राचार्य बेरड सर या ठिकाणी क्षेत्र भेटीला आले.
आकाशी झेप रे पाखरा,
देवस्थानच्या वतीनं मी त्यांचा एक छोटासा सन्मान करतो, त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी त्यांनी विनंती करतो. जना भाऊ
आकाशी झेप रे पाखरा,
धन्य गुरु गोरक्षनाथ भगवान की जय.
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया.
माझे वर्गमित्र विलास भुतकर साहेब, त्याचबरोबर या परिसरातील एक धार्मिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे, या परिसरातील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व जनार्दन पाटील कदम, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय बेरड सर, सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आज शाळेतून ज्यावेळेस निघालो, नगर शहराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की रस्त्याच्या दोन्ही बाजूने आपल्याला हिरवागार परिसर पाहायला मिळाला.
सुख लोलुप झाली काया, हा सुखवर वेड्या घेसी आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
आपल्या चारही बस येत असताना आपण ज्यावेळेस या तीर्थक्षेत्राकडे वळालो त्यावेळेस आपल्या असं लक्षात आलं की दोन्ही बाजूंना काहीतरी पुरातनकालीन मंदिरं, त्याचबरोबर मोठमोठे डोंगर या ठिकाणी आपण पाहिलेत.
घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा. घर कसले ही तरकारा, विष समान मोती चारा.
नगर शहरापासून जवळपास 20 किलोमीटर असणारं हे तीर्थक्षेत्र हे चोहो बाजूने देवदेवतांनी वेढलेलं आहे.
मोहाचे बंधन द्वारा, तुझ आडवितो कैचा
आपण ज्यावेळेस या गडाकडे निघालो त्यावेळेस आपल्या उजव्या बाजूला श्री क्षेत्र रामेश्वराचं मंदिर की ज्याला आपण डोंगरगण म्हणतो, त्या ठिकाणी
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
राम वनवासाला आले असताना त्या ठिकाणी सीतेला पाण्याची गरज पडली म्हणून त्या ठिकाणी रामाने 3 बाण मारले आणि त्या ठिकाणचे जे ठिकाण आहे ते सीतेची न्हाणी म्हणून प्रसिद्ध आहे. तुमच्यापैकी किंवा आपण सर्वजण यापूर्वी त्या ठिकाणाला भेट दिलेली आहे.
तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने.
या ठिकाणचं वैशिष्ट्य जर सांगायचं ठरलं तर आपण श्रावणानंतर इथं येतोय, पण मागच्या 2-3 दिवसाच्या पूर्वी म्हणजे एक महिनाभर इथं पाय ठेवायला देखील जागा नसायची.
तुझ पंख दिले देवा, कर विहार सामर्थ्याने.
अगदी सकाळी सूर्योदय झाल्यापासून तर सूर्यास्तापर्यंत पहाटे 3 वाजल्यापासून या ठिकाणी भाविकांची गर्दी असायची आणि अतिशय काटेकोरपणे नियोजनबद्ध.
दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडुनिया करिता सागरा,
आपण त्या दिवशी मी शनिवारी आलो, आपलं ठरलं यायचं, त्यांना म्हटलं भूतकर साहेबांना की आम्हाला यायचंय. काल सर त्यांच्याशी बोलले, सर म्हटले आम्ही 9 वाजेपर्यंत येणार आहे.
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
आता आलोय ना आपण, आपल्या जेवणाची सगळी व्यवस्था तयार करून ठेवलेली आहे. या ठिकाणाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे नाथपंथी मंदिर आहे.
आकाशी झेप गेले पाखरा,
इथं माणसाच्या सर्व इच्छा, आकांक्षा, अपेक्षा हे सगळं पूर्ण करणारे हे नाथ आहेत.
आकाशी झेप गेले पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
म्हणजे स्वतःच्या विचारामध्ये बदल घडवून आणणारे, माणसाला योग्य दिशा दाखवणारे असे हे गुरु गोरक्षनाथ आहे. या ठिकाणचं जर वैशिष्ट्य पाहिलं आपण, या ठिकाणी काल भैरवनाथाचं मंदिर आहे. या ठिकाणाच्या पलीकडच्या बाजूला गेलो तर सटुबाई म्हणून ते पण एक जगप्रसिद्ध असं मंदिर आहे.
कष्टाविण फळ ना मिळते, तुझ कळते परिणा वळते.
म्हणजे महाराष्ट्रातूनच नाही तर वेगळ्या राज्यातून सुद्धा लोक तिथं येतात. मला वाटतं भूतकर साहेब शनिवारपर्यंत आपल्याकडं उत्तराखंडचे महाराज या ठिकाणी वास्तव्यास होते आहेत ना.
कष्टाविण फळ ना मिळते, तुझ कळते परिणा वळते.
तर ह्या पूर्ण परिसरामध्ये आमच्या पिंपळगाव माळीमध्ये सुद्धा महाराजांचं आगमन झालं.
हृदयात व्यथा ही जळते, का जीव बिचारा होई बावरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
लोकांनी त्या दिवशी सगळे काम धंदे बंद करून या ठिकाणी या गोरक्षनाथाच्या रूपानं म्हणजे आपली सेवा घडवण्याचं काम केलं. दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी जो भस्म दिला जातो म्हणजे जो अंगारा दिला जातो तो सुद्धा भाविक जतन करून ठेवतात. ज्यावेळेस आपल्या चांगल्या कामासाठी बाहेर निघतात, आपली काही इच्छा अपेक्षा असेल तर ती त्या माध्यमातून ते पूर्ण करत असतात.
घामातून मोती फुलले, श्रमदेव धनी अवतरले.
आपण जर याच्या पलीकडचा परिसर जर पाहिला तर या बाजूला आपण जिकडे जाणार आहोत ते मुळा धरण आहे.
घामातून मोती फुलले, श्रमदेव धनी अवतरले.
इकडच्या बाजूला जर पाहिलं तर पुरातन काळी प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे.
घर प्रसन्नतेने नटले, घर प्रसन्नतेने नटले.
या ठिकाणी बिरोबा महाराजांचं मंदिर आहे. म्हणजे संपूर्ण परिसर हा देवदेवतांनी वेढलेला आहे.
हा योग जीवनी आला साजिरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
होते. आज आपण या डोंगराच्या या पर्वतरांगेच्या कुशीमध्ये आपण सगळेजण बसलो.
तुझ पंख दिले देवाने.
स्वच्छ हवा आहे, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही, निरोगी वातावरण आहे. आणि अशा निरोगी प्रसन्न वातावरणामध्ये आपण आलो तर प्रत्येक गोष्टीचं आपण निरीक्षण केलं पाहिजे की या ठिकाणची झाडं कशी आहेत, या झाडांची पानं कशी आहेत, पानाचे प्रकार कोणते आहेत, त्यांची मुळं कशी आहेत, खोडांची रचना कशी आहे, अशा अनेक बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या आपल्याला प्रत्यक्ष निरीक्षणामधून त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ती एक संधी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. दुसरी गोष्ट, आता आपण शासनाने जो उपक्रम सुरू केला आहे एक पेड माँ के नाम, मला वाटतं बऱ्याचशा मुलांनी झाडे लावलेला आहे, फोटोही अपलोड केलेला आहे. खरोखर आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला जर जीवन जगायचं असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों
आपल्या घरी जिथं जागा असेल त्या ठिकाणी आपण झाडं लावायची. झाडं ही ऑक्सिजन देतात, फळं देतात आणि आपल्याला एक सावली देतात. आणि म्हणून या झाडांचं संवर्धन करणं ही काळाची गरज निर्माण झाली.
उड़ने की आशा.
त्यासाठी आपल्याला एक छोटासा एक भाग म्हणून या ठिकाणी आपल्याला जागाही उपलब्ध आहे, निसर्ग आहे, पाऊसही पडतोय.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा.
अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाने एक एक बीज या ठिकाणी लावायचंय. आपलं झाड निश्चितपणे या ठिकाणी उगवेल आणि त्याची सावली ऑक्सिजन दुसऱ्याला देईल अशी आपण अपेक्षा करूया. आणि सगळ्यांनी आपण एक 2 मिनिटांमध्ये बीजारोपण करायचे, प्रामाणिकपणे बीजारोपण करायचे.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा. महक जाऊं मैं आ आज तो ऐसे फूल बगिया में महके हैं जैसे बादलों की मैं ओढ़ू चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा।
सकाळपासून तुम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठातील विविध प्रकल्पांना भेटी दिल्या. आपल्या विद्यापीठामध्ये शिक्षण, संशोधन व विस्तार ही तीन कामं चालतात. शिक्षणामध्ये आपल्याकडं BSc Agri, MSc Agri, PhD असे विविध कोर्सेस आहेत.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा।
संशोधनामध्ये शेतीविषयक जेवढे काही तुमचे पिकं येतात, भाजीपाला, फळं, यावर विविध प्रकारचं संशोधनाचं काम चालतं. त्याचाच एक भाग म्हणून आपल्याकडे पशूंवर म्हणजे गायांवर गो संशोधन विकास म्हणजे गायांचा विकास, त्यावर संशोधन प्रकल्प आहे. आपल्या इथं फुले त्रिवेणी या नावाची एक गाय विकसित केलेली आहे.
अनेक जणांनी पुढे BSc केल्यानंतर MSc केल्यानंतर त्यांचा अभ्यास करतात आणि अधिकारी झाले. आपल्या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सुद्धा म्हणजे त्यांनी MSc agri केली, हा सोमनाथ गार्गे साहेब, तिथंच त्यांनी MSc केली आणि नंतर ते अधिकारी झाले.
विद्यार्थी
असे कितीतरी अधिकारी आहेत महाराष्ट्रामध्ये.
जे आपल्याला विद्यापीठ सुद्धा आपल्या इथे
हे एक वैशिष्ट्य येतं विद्यापीठाचं.
जिल्हा परिषदेचे CEO म्हणजे पूर्ण 10 ते पूर्ण तालुक्याचे जे प्रमुख असतो ना, जिल्हा प्रमुख जिल्हा परिषदेचे भंडारे साहेब, ते सुद्धा आपल्या इथलेच विद्यार्थी आहेत.
म्हणजे राज्यातले क्लास 1 क्लास 2 अनेक अधिकारी तिथं तयार झाले या सेंटरमध्ये.
स्वर्ग सी धरती खिल रही जैसे, मेरा मन भी तो खिल रहा वैसे,
पुन्हा काय प्रश्न मोठे विद्यार्थी 6वी 10वीचे.
मार्गदर्शक डॉक्टर प्राध्यापक सर यांनी विविध पिकाविषयी आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाण आहेत त्याच्याविषयी आपल्याला एक वेगळी अशी माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे आणि त्याबद्दल आपल्या विद्यालयाच्या वतीनं मी डॉक्टर प्राध्यापक आत्तार सर यांचं आभार या ठिकाणी मानतो.
कोयल की तरह गाने का अरमां, मछली की तरह मचलूं ये अरमां, जवानी है लाई रंगीन सपना। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा।
सर्वांनी टाळ्या वाजवा. आपल्या विद्यालयाचे मार्गदर्शक प्राध्यापक सर यांना मी विनंती करतो की त्यांनी.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरी मन की भोली सी आशा।
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा। महक जाऊं मैं आज तो ऐसे फूल बगिया में महके जैसे बादलों की मैं
नववी या वर्गातील सर्व विद्यार्थी आहात, बरोबर ना? जवळपास सगळे शेतकऱ्याची मुलं आहे ना? तुम्ही आता आतमध्ये आले, हे अवजार बघितले का? नावं सांगता येतील का आता तुम्ही अवजार बघितले ते? कोण सांगतं नाव?
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की
हा, यंत्र आहे, ओके. नुसतेच आले, सरांनी सांगितलं पळा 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 पळा, हा अवजार बघितले नाही, काहीच नाही.
तारों छूने की
सरांनी जर तुम्ही जर व्यवस्थित बघितलं असतं तर त्या अवजाराच्या पाठीमागे आपण त्याचा एक बोर्ड ठेवलेला आहे. त्या बोर्डवरती मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये त्याची माहिती दिलेली आहे, त्याचं अवजाराचं नाव दिलेलं आहे.
उड़ने की आशा, छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा।
ठीक आहे है ना? तर आता मी तुम्हाला थोडक्यात काही अवजारांची माहिती सांगतो. इथं सगळ्यात पहिले जो ठेवलेला आहे ना तो ऑटोमॅटिक पलटी नांगर आहे. नांगर कोणाकोणाला माहिती आहे? दोन फणी नांगर काय रे मित्रा? दोन फणी नांगर पलटी होतो का? दोन फणी नांगर पलटी होतो का? दोन प्रकारचे नांगर आहेत. एक आहे मेकॅनिकल पद्धतीचा नांगर, जो त्यांनी सांगितलं. काय नाव तुझं मित्रा? तुझं नाव?
हा, प्रज्वलनी जो सांगितला तो मेकॅनिकल पद्धतीचा नांगर असतो. त्या मेकॅनिकल पद्धतीच्या नांगरामध्ये काय करावं लागतं आपल्याला, म्हणजे जो ट्रॅक्टर ड्रायव्हर असतो तो लिव्हर दाबल्यानंतर नांगर पलटी होतो आणि पुन्हा मग तो फिरून शेतात नांगरट करतो, बरोबर. दुसरा जो प्रकार आहे नांगराचा तो आहे हायड्रोलिक पद्धतीचा नांगर. हायड्रोलिक पद्धतीच्या नांगरामध्ये आपल्याला हायड्रोलिक पाईप जोडलेले असतात आपल्या नांगराला, है ना.
स्वर्ग सी धरती खिल रही जैसे, मेरा मन भी
आणि ज्यावेळेस आपण हायड्रोलिक वरती तो नांगर वरती उचलतो त्या पाईप मधून हायड्रोलिक ऑइल मूव्ह केलं जातं, हायड्रोलिक ऑइल तिथं सप्लाय केलं जातं आणि त्या हायड्रोलिक एक वेळी पाण्यामध्ये ओळून नांगर पलटी करावा लागतो.
खिल रहा ऐसे, कोयल की तरह गाने का मछली की तरह मचलूं ये
बांधावर पोहोचली तो का बागायतीमध्ये येतो?
जवानी है लाई रंगीन सपना, दिल ही छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों
हा सांग, बागायती का? हा, कोण आता सांगताय? नगर जिल्हा बागायती आहे का कोरडवाहू? येते का नाही? पाणी पण खूप कमी प्रमाणात असतं. आणि शास्त्रीय दृष्ट्या जर कोरडवाहू शेतीच्या ठिकाणी म्हटलं तर काय असतं?
छूने की आशा, आसमान
750 मिमी. एक असतं कोल्हापूर सांगली भागात माहिती आहे?
उड़ने की आशा, दिल ही छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन
नाही माहिती? कोल्हापूर सांगलीला कोण नाही? मामा, मावशी, आत्या. हा, काय नाव आहे तुझं? हा, श्रुतिका.
भोली सी आशा,
श्रुतिकाने अगदी बरोबर उत्तर दिलंय. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, पाणी उपलब्ध. आणि ही जी टाकी आहे ह्याच्यामध्ये आपल्याला औषध ठेवता येतं, म्हणजे जे आपल्याला तणनाशक मारायचं असतं पेरणी पूर्वीचं, ते तणनाशक या पेरणी यंत्राच्या साहाय्याने आपल्याला पेरणी करतानाच मारता येतं.
तर उरकलं तर आपल्याला बरेचसे पॉईंट पाहायला मिळतील, नाही तर मुळा डॅम कॅन्सल होईल.
दिल ही छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों
नाही ना? हा, ठीक आहे, लवकर उरकायचं. आणि आता सगळ्यांना फुले ड्रिंकचा आस्वाद घ्यायचा आहे. फुले ड्रिंक घ्यायचं, कोल्ड ड्रिंक हा, ते पण पिशवीत घ्यायचंय.
छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल ही छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल ही छोटा सा छोटी सी आशा।
तर सावकाश रांगेतच.
महक जाऊं मैं आज तो ऐसे, फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ू चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया।
पाणी पुरवठा आहे. येथून इथे 750 HPचे 3 पंप आणि 400 HPचे 3 पंप असे दोन दोन पंप, एक एक पंप स्टँड बाय आहे आणि 2 पंप 24 घंटे रेग्युलर चालू असतात.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन, भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा।
फक्त लाईट गेल्यानंतरच बंद होते. इथून वरती डोंगरावरती BPT साठवण पाणी क्षमतेची टाकी आहे. तिथून ग्रॅव्हिटीद्वारे विळद पाणी पुरवठा केंद्रामध्ये पाणी जाते. तिथं जलशुद्धीकरण होऊन नगरला वसंत टेकडी, नागापूर पंपिंगला जाते आणि तिथून नगर शहरामध्ये टाक्यामध्ये वितरित होते.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन
नंतर पुन्हा केडगावला सुद्धा नागापूर पंपिंगमधून केडगावला सुद्धा या शहराचं पाणी पुरवठा योजनेतून पाणी होते.
भोली सी आशा,
आणि हे अखंड अविरत हे 24 तास सेवा चालूच असते. आमच्या पाणी पुरवठा केंद्राला तुमच्या विद्यालयाने सर्व शिक्षक व मॅडम यांचे विद्यार्थी सगळ्यांचे भेट दिल्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्षेत्र भेटीचा हा शेवटचा पॉइंट आपला आपण पाहतोय. अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हे मुळा धरण वसलेलं आहे. या ठिकाणी धरण आपण पाहतोय, मासेमारीचा व्यवसाय सुद्धा इथं चालतोय. जे तुम्हाला पाण्यामध्ये घरं दिसत आहेत ते मासेमारीसाठी घरं आहेत. पलीकडच्या बाजूला इलेक्ट्रिसिटीचा तिथं प्रकल्प आहे, तिथं आपल्याला वेळ नाही पाहायला, इलेक्ट्रिसिटीचा प्रकल्प तिथं आहे. नंतर <clears throat> आपण पाहतो इकडं जवळपास 40-44 गावांना पाणी पुरवठा करणारी योजना आहे.
खिल रही जैसे, मेरा मन भी
बऱ्याच वेळा आपल्याला केडगावला पाणी येत नाही, पाणी पुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण होतो, तरी सगळी प्रक्रिया इथूनच सुरू होते.
खिल रहा वैसे, कोयल की तरह गाने का
याचं पंपिंग स्टेशन झाल्यानंतर पुढं फिल्ट्रेशन आहे. विळदला पाणी कसं फिल्टर केलं जातं त्याचा एक प्लांट आहे, तिथे वरती पण आहे.
मछली की तरह मचलूं ये
तर असं एक आपल्याला दररोज पाणी मिळण्याचं ठिकाण आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळेल.
जवानी है लाई रंगीन
एक चांगली संधी आपल्याला या निमित्तानं उपलब्ध झाली.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन
आणि मागच्या वेळेस सुद्धा आपल्या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कर्डिले साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, धरणावरती जायची परवानगी दिली, त्याबद्दल या ठिकाणी कर्डिले साहेब, त्यांच्यासोबत असणारे भास्कर साहेब, या सर्वांचं या ठिकाणी मी विद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
भोली सी आशा, चांद छूने की आशा,
आणि आपण सर्वजण परतीच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया.
उड़ने की आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन,
दिवसभर अतिशय आनंदामध्ये आपण ही पर्यावरण क्षेत्र भेट पार पाडली आणि आता सुरक्षितपणे आपल्याला पुन्हा एकदा आपल्या घराकडे जायचंय.
भोली सी आशा। दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल ही छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा.
त्यामध्ये आपले सहलीचे विभाग प्रमुख सन्माननीय कारले सर अतिशय चांगल्या पद्धतीने ते नियोजन केलंय. आपल्या सर्व शिक्षकांनी आपल्याला दिवसभर सांभाळून या ठिकाणी आणलंय, घरी घेऊन जाणार आहेत, त्यांचंही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आता आपण सर्वजण परतीच्या प्रवासाला जाऊया. धन्यवाद.